डोके चालवा कोडे सोडवा. डोके चालवा कोडे सोडवा. पहिला आहे, तीक्ष्ण डोळे, बाकदार चोच, उंच भरारी घेतो आकाशात, विष्णूचं वाहन, सापाचा शत्रू, पक्ष्यांचा राजा, शक्तिमान. ओळखा पाहू मी कोण? ओळखा पाहू मी कोण? एका महालात बत्तीस खोल्या, त्यात राहते एकच राणी, सारखं सारखं मागे पाणी. ओळखा पाहू मी कोण? एका महालात बत्तीस खोल्या, त्यात राहते एकच राणी, सारखं सारखं मागे पाणी. ओळखा पाहू मी कोण? कोकणातनं आला भट, त्याला धर की आपट. ओळखा पाहू मी कोण? कोकणातनं आला भट, त्याला धर की आपट. ओळखा पाहू मी कोण? ओळखा पाहू मी कोण? हजार येती हजार जाती, हजार बसती पारावर, अशी नारजी जोराची, हजार घेती उरावर. ओळखा पाहू. हजार येती हजार जाती, हजार बसती पारावर, अशी नारजी जोराची, हजार घेती उरावर. ओळखा पाहू. डोळे असून आंधळा, ओळखा पाहू मी कोण? डोळे असून आंधळा, ओळखा पाहू मी कोण? झाडावरून फिरतो सरसर, नाहीसा होतो, नानाविध रंग बदलतो, किडे खाऊन पोट भरतो, जीभ याची लांब असते, कुंपणापर्यंतच धाव असते. ओळखा पाहू मी कोण? ओळखा पाहू मी कोण? हिरवी काळी फळं कशी एकावर एक ठेवली रचून, आंबट आहे असं म्हणून कोल्हा गेला लांब निघून. वेलीवरील नक्षीदार पान, नाशिकची प्रसिद्ध असा मान. ओळखा पाहू मी कोण? ओळखा पाहू मी कोण? असे काय आहे जे आले तरी त्रास होतो व गेले तरी त्रास होतो? ओळखा पाहू. असे काय आहे जे आले तरी त्रास होतो व गेले तरी त्रास होतो? ओळखा पाहू. एवढंसं कार्टं घर कसं राखतं? ओळखा पाहू कोण? एवढंसं कार्टं घर कसं राखतं? ओळखा पाहू कोण?
अशी कोणती गोष्ट आहे जी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाते परंतु एका ठिकाणावरून हलत नाही? ओळखा पाहू. अशी कोणती गोष्ट आहे जी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाते परंतु एका ठिकाणावरून हलत नाही? ओळखा पाहू. असे काय आहे जे गिळले जाऊ शकते परंतु कधी कधी ते सुद्धा तुम्हाला गिळून टाकू शकतात? ओळखा पाहू. असे काय आहे जे गिळले जाऊ शकते परंतु कधी कधी तुम्हाला सुद्धा गिळून टाकू शकतात? ओळखा पाहू. प्रश्न असा आहे की उत्तर काय? प्रश्न असा आहे की उत्तर काय? ओळखा पाहू. ऑस्ट्रेलियाचा शोध लागण्यापूर्वी जगातले सर्वात मोठे बेट कोणते होते? ऑस्ट्रेलियाचा शोध लागण्यापूर्वी जगातले सर्वात मोठे बेट कोणते होते? ओळखा पाहू. आपल्या डाव्या हातामध्ये आपण जे ठेवू शकता ते आपल्या उजव्या हातावर कधीच ठेवू शकत नाही. ओळखा काय ते? आपल्या डाव्या हातामध्ये आपण जे ठेवू शकता ते आपल्या उजव्या हातावर कधीच ठेवू शकत नाही. ओळखा काय ते? अशी कोणती जागा आहे जेथे जर शंभर लोक गेले तर नव्याण्णव लोकच परत येतात? ओळखा पाहू. अशी कोणती जागा आहे जेथे जर शंभर लोक गेले तर नव्याण्णव लोक परत येतात? असा कोण आहे ज्याला चार बोटे आणि एक अंगठा आहे, परंतु जर त्यांची काही बोटे किंवा अंगठे कापले तर त्याला काही फरक पडत नाही? ओळखा पाहू.